नमस्कार मित्रांनो, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची व महत्त्वाची बातमी आलेली आहे. या भरतीच्या माध्यमातून सहाय्यक प्राध्यापक कृषीशास्त्र पदाच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. ही भरती ऑनलाईन पद्धतीने होणार का ऑफलाईन पद्धतीने होणार, या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार, जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस मार्च दोन हजार चोवीस आहे. नोकरी करण्याचे ठिकाण राहुरी, नाशिक, महाराष्ट्र आहे. तर शैक्षणिक पात्रता पी एच डी किंवा masters degree, N E T, S E T, S L E T असे असणार आहे व वेतन हे पंचवीस हजार ते पंचेचाळीस हजार रुपये दरमहा असणार आहे. अर्ज पाठविण्याचा पत्ता: सहयोगी दिन कृषी महाविद्यालय, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, चारशे पंचेचाळीस चारशे पंचवीस तीनशे सहा या दिलेल्या पत्त्यावरती तुम्ही तुमचा अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने पाठवू शकता. तर मित्रांनो, तुम्हालासुद्धा ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड करत राहू.